आजही अनेकांना वास्तुशास्त्राबद्दल माहिती नाही, म्हणून ते अनेकदा त्यांच्या आयुष्यात अशा चुका करतात ज्यांचा त्यांच्या दैनंदिन जीवनावर मोठा परिणाम होतो. घरात ठेवलेल्या सुईपासून ते भिंतीवरील पेंटिंगपर्यंत वास्तुशास्त्राचे नियम हे लपलेले असते. वास्तू एखाद्या व्यक्तीच्या जीवनावर चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही प्रकारे परिणाम करू शकते. सहसा आपण सर्वजण आपल्या दैनंदिन जीवनात अशा लहान चुका करतो ज्यामुळे जीवनात प्रगती, यश आणि समृद्धीचा मार्ग थांबला जातो. वास्तुशास्त्रानुसार आयुष्यातील कोणत्या चुका केल्याने प्रगतीमध्ये बाधा येतात ते आता आपण पाहू. पहिली महत्त्वाची गोष्ट, वास्तुशास्त्रानुसार अंथरुणावर जेवणाची सवय खूपच वाईट मानली जाते. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्ती कधीही निरोगी राहू शकत नाही. वास्तुशास्त्र म्हणते की जे लोक अंथरुणावर खातात त्यांच्या जीवनात यशाचा मार्ग अडवला जाऊ शकतो, कर्ज वाढू शकते आणि तो व्यक्ती अस्वस्थ राहतो. त्याचप्रमाणे सतत आजारी सुद्धा पडतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, वास्तुशास्त्रानुसार रात्री स्वयंपाकघरात खरकटी भांडी म्हणजे जेवण झाल्यानंतरची भांडी ठेवल्याने सुद्धा आर्थिक नुकसान होऊ शकते. असे मानले जाते की भांडी रात्री स्वच्छ ठेवावीत. असे केल्याने घरातून नकारात्मकता दूर होते आणि जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. आता तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्रानुसार रात्री बाथरूममध्ये पाण्याची भरलेली बादली ठेवल्याने नकारात्मकता दूर होते. या व्यतिरिक्त असे मानले जाते की रात्रीच्या वेळी स्वयंपाकघरात सुद्धा पाण्याची भरलेली बादली ठेवल्यास संपत्ती मिळू शकते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य दिशेला पूजेचे स्थान म्हणजेच देवघर बनवणे सर्वात शुभ मानले जाते. पाणी नेहमी ईशान्येकडील कलशात ठेवावे. असे केल्याने जीवनात यशाचा मार्ग मोकळा होतो. वास्तूनुसार घराच्या दरवाजासमोर कचरा फेकू नये आणि डस्टबिन म्हणजे कचरापेटी सुद्धा दारासमोर ठेवू नये. असे मानले जाते की घराबाहेर डस्टबिन ठेवल्याने शेजारीही शत्रू बनतात. आणि सर्वात महत्त्वाचे, सूर्यास्तानंतर दान किंवा मागणीनुसार कोणालाही दूध, दही आणि मीठ देऊ नये. असे मानले जाते की असे केल्याने तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. अशा प्रकारे या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर नक्कीच तुम्हाला याचा लाभ होईल असे वास्तुशास्त्र सांगते. अशा प्रकारे जर व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.